श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि दर्शनापासून झालेली आहे. सकाळचा व्लॉग स्वामींपासून स्टार्ट केलेला आहे आणि आपले तुम्हाला तर माहिती आहे ट्रिपचे व्लॉग चालू आहेत. हा पार्ट दुसरा आहे. तर आम्ही ट्रिपसाठी कास पठारावर गेलो होतो आणि तिथला कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल, अजूनही पाहिला नसेल त्याची लिंक या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देते. तर फिरायला आलो आहे म्हटल्यावर बाहेरचं खाणंपिणं तर होतंच. खूप सारी थंडी होती, त्या थंडीमध्ये गरमागरम भजी आणि चहा तर झालाच पाहिजेत. थोडासा नाश्ता करून पुढच्या प्रवासासाठी निघालो तर इतकं धुकं पडलं होतं, म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूयात. अजिबातच पुढचं काही दिसत नव्हतं. ह्या धुक्यांना पाहून आणि निसर्गाला पाहून एक कविता आठवते, ती कविता इकडे मी शेअर करते. कडकड थंडी, थंडीत या नशा, सारीकडे धुके गारटल्या दिशा, किती कुडकुड कुडती सारे, खट्याळ होते हे वा पहाटचे वारे, निसर्गाची शाल शाल भारी गार, लपतात यात दव मोत्यांचे हार, सोनेरी किरणे किरणे अलगद येती, गंधाळती दिशा खुलते कळी धुक्यातली. इथल्या वार वातावरणाला पाहून येणं आनंद माझा गगनात मावेना, कारण की हे तळं इतकं म्हणजे लांबून पाहिलंच तर ना इतकं सुंदर दिसत होतं, कारण पूर्ण धुक्यांनी व्यापलेलं होतं आणि असं वाटत होतं की तिकडं काहीच नाही आहे, पण हे तळं होतं जे की कास तलाव आहे. धुक्यांमुळे पुढचं काहीच दिसत नव्हतं. थोड्या वेळाने धुकं कमी झाल्यानंतर ना पूर्ण तलाव तुम्हाला दाखवून घेते. इकडं इतकी थंडी होती प्रमाणाच्या बाहेर. आता पूर्ण जे दव धुकं होतं ना ते पूर्ण गेलेलं होतं आणि त्यानंतरचं वातावरण पाहू शकता तुम्ही. मिनटा मिनटाला सेकंड सेकंडला इकडचं वातावरण क्लायमेट सगळं चेंज होत होतं. पाऊस कधी धुकं, कधी थंडी, कधी वारं. तर अशा प्रकारची आमची ट्रिप चाललेली होती. सगळ्यात आवडीचं ठिकाण म्हणजे माझं महाबळेश्वर होतं. महाबळेश्वरला आमचं जायचं प्लॅनही होता आणि आम्ही गेलोही होतो. पण मोस्ट म्हणजे की इकडं खूप धुकं होतं, अंधार पडलेला, पाऊस चालू होता, त्यामुळे आम्हाला इकडचं जे काही होतं ते पाहायला काही भेटलं नाही आम्हाला. कास तलावाच्या तिथली मजा करून झाल्याच्यानंतर ना आम्ही डॅम्पवर आलेलो, जिथं की जे पाणी साठलेलं होतं ते खाली पडत होतं. इकडे ना धबधब्यासारखं पाणी वाहत होतं, तर तिथं आम्ही एक्सप्लोअर करायला आलो होतो आणि एन्जॉय करण्यासाठी आलेलो. तर पुढे तुम्हाला पाहायला भेटेल तिथलं पाणी कसं होतं ते. इथला निसर्ग दृश्य पाहून आहे ना आम्ही तिघीही पागल होत होतो, इतकं वेडं होत होतो, कारण की आम्ही म्हणजे इतकं सारं इत कधीच एन्जॉय केलं नव्हतं तेवढं आम्ही इतकं एन्जॉय करत होतो वेड्यासारखं. त्यानंतर आम्ही गेलो होतो धबधब्याखाली.
अयो धबधबा.
मम्मी, लय मन होते भिजायचं.
हा. नको नको नको.
पॅन्टच फक्त बनेल का?
आयुष, हळू, चपले सटकन. आय हळू की पिल्लू. चला त्या पाठीमागे भीती. ओ, त्याच्या पाठीमागे, त्याच्या पाठीमागे जावा. ए चल पिल्लू. धबधब्याखाली खूप सारा एन्जॉय करून आम्ही परत पुढच्या प्रवासाला निघलो, जे की होतं महाबळेश्वर. तिथल्या काही ट्रिपचे व्हिडिओ किंवा आठवणी आमच्यासोबत नाही आहेत, कारण की खूप सारा अंधार झालेला आणि पाऊस होता. धुक्यांमुळं पुढचं अंधारामध्ये काहीच दिसत नव्हतं. आम्हाला फक्त मेन म्हणजे सुखरूप घरी येणं एवढंच महत्त्वाचं होतं. त्याच्यामुळं आमची ट्रिप इथंच अर्धावरती एंड करून आम्ही परत घरी परतलो. तर तिथल्या खूप सारी मेमरीज, आठवणी घेऊन परत आमच्या आमच्या घरी परत रिटर्न आलो. पण हे मेमरीज कधी विसरण्यासारख्या नाही आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.